सर्व माझ्या समदुःखी बांधवांना नमस्कार. मित्र हो, ही आणीबाणीची वेळ आलेली आहे आणि लाजही वाटते की आपला हक्क मागण्यासाठी दारोदार जाऊन, कॉलेजला जाऊन, शाळेवर जाऊन, अशा ज्या काही ट्रेनिंग आहेत त्या ट्रेनिंगमध्ये जाऊन आपल्याला आपली पगार मागण्यासाठी आझाद मैदानाला जायचं हे म्हणायसाठी इथं यावं लागतंय. यातच आपलं अपयश आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपला टप्पा पाहिजे असेल, आपल्याला वेळेत आपली जर पगार व्हायची असेल, आपले जे काही हेड आहेत त्या हेडला वारंवार जे काही निधीची कमतरता आहे ती जर पूर्ण करून घ्यायची असेल, आपल्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवायच्या असतील तर त्या सोडवण्यासाठी संघटना, समन्वय संघ, एकजूट ही महत्वाची आहे. आणि त्यामुळंच येत्या अठरा तारखेला महाराष्ट्रामधील सर्व संघटनांनी मिळून एकत्रित अशा प्रकारचा महाएल्गार आपण पुकारलेला आहे. पहिल्या दोन महाएल्गारामध्ये वीस टक्के चाळीस टक्के ज्युनियरला आणि चाळीस टक्के साठ टक्के प्राथमिक माध्यमिकला आपण मिळवलेला आहे. नक्कीच प्राथमिक माध्यमिकला साठ ऐंशी टक्के आणि ज्युनियरला साठ टक्के आपल्याला या अठरा तारखेच्या आंदोलनामधून मिळवायचंय आणि ते मिळवण्यासाठी दुसरं तिसरं कोणी येणार नाही. आपल्याला आपली ताकद आझाद मैदानावर दाखवावं लागणार आहे, त्याच वेळेस होणार आहे. आपण सगळेजण दोष देतो, शासनाला देतो, आमदार लोकांना देतो, आपल्या प्रतिनिधींना देतो, पण दुर्दैव आहे यामध्ये कुणाचाही गुन्हा नाही, गुन्हा आपला आहे. आपल्याला चीड येत नाही, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची आपल्याला थोडी सुद्धा जाणीव होत नाही. आणि त्यामुळंच वामनदादाच्या शब्दात जर सांगायचं झालं, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. मला चीड जर आली असती तर मी आझाद मैदानात आलो असतो. त्रेसष्ट हजार बांधवापैकी आम्ही चार पाचशे, सातशे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजाराच्या पुढे कधी आकडा गेलेलो. मी काय म्हणतो, एवढे जर हे जे काही आपल्या ट्रेनिंगला इथे लोक आहेत तेवढे लोक जरी आझाद मैदानावर असले तर आम्ही आझाद मैदान पेटून टाकू. आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. आणि विशेष महिला भगिनी, महिला भगिनींना पगारामध्ये शंभर टक्के पन्नास जे काही समानता लागते, आंदोलनामध्ये येताना समानता दिसत नाही, खंत आहे. महिला भगिनींनी सुद्धा आंदोलनामध्ये आलं पाहिजे, कारण एक महिला आमच्या दहा बांधवांना प्रोटेक्ट करते. ज्यावेळेस आम्हाला आमच्यावर लाठी हल्ला झाला होता त्या लाठी हल्ल्यामधून आम्ही कसे बसे वाचण्याचं कारण दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून आमच्या महिला भगिनी आहेत. त्यामुळे महिला भगिनींना सुद्धा विनंती करतो की आपण आंदोलनात आलं पाहिजे.
अठरा ते चोवीस, चोवीस तारखेला एपीसीची बैठक आहे. अठरा तारखेपासून आपण जर आझाद मैदान दणाणून सोडलं तर कुठंतरी चोवीस तारखेला आपला जो काही प्रश्न आहे, आपला जे काही प्रस्ताव आहे तो शिक्षण खातं चोवीस तारखे अठरा तारखेपासून तयार करायला लागेल. चोवीस ला एपीसीला मंजुरी भेटेल आणि त्यावेळेस आपला निधी मंजूर होईल, त्याशिवाय काही एक होणार नाही. नाहीतर शासनाची मंशा आहे एक जून दोन हजार चोवीस, फक्त पुढचा आकडा बदलायची त्यांची मानसिकता झाली आहे. चोवीस ऐवजी पंचवीस, एक जानेवारी पंचवीस, एक एप्रिल पंचवीस, अशा वेगवेगळ्या तारखा त्यांच्याकडे. आपल्याला कोणती तारीख निवडायची, ती निवडायची तारीख आपल्या हातात एक जून चोवीस जर पाहिजे असेल तर आपण सगळ्यांनी तिथं आलं पाहिजे. आणि बऱ्याचशा जणांना मुख्याध्यापकाच्या अडचणी, तिथं मुख्याध्यापक सुद्धा असतील, बऱ्याचशा जणांना संस्था चालकाची अडचण असेल. अशा अडचणी असणाऱ्यांनी कुणालाही भीक घालू नका. दहा पाच दिवसाची आपले अठरा ते चोवीस, आठ दिवसाची पगार जाऊ द्या. आपल्याला महिन्यामधून वर्षामधून आपल्याला अर्जित रजा पंधरा भेटतात, आठ रजा अर्जित जाऊ द्या, आपली फेब्रुवारीमध्ये पगार निघेल. रजेला घाबरू नका, रजा टाका आणि सगळ्यांनी आझाद मैदानात या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. मी सगळ्यांची वाट बघतो. अठरा तारखेला पहिल्याच दिवशी आपण सगळ्यांनी आझाद मैदानात यायचं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही?
दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातलेल्या शिक्षक समन्वय संघाच्या आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी, आपले सर्व बांधव, दीपकजी कुलकर्णी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अठरा जून पासून काय यायचं हे सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, आठशे सव्वीस कोटी एक जून चोवीस पासूनचे आणि हा शैक्षणिक हा आर्थिक वर्षाचा बारा अकराशे सात कोटी असा एकूण निधी आपल्याला पाहिजे, म्हणजे फार डोंगरा एवढा हा निधी आहे अर्थ खात्याच्या भाषेमध्ये. तो जर पाहिजे असेल तर ताकदीनं मैदानात उतरल्याशिवाय पर्याय नाही. नाही तर अनेक तारखा त्यांच्याकडे आहे, जसं दीपक मामाने सांगितलं. सांगायचं तात्पर्य एक आहे बांधवांनो, जेवढी ताकद आपण लावू, जशी की सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आझाद मैदान पूर्ण बारा पंधरा हजार लोकांनी भरलं, तिथून पुढे खऱ्या अर्थाने फाईल हल्ली गेली. अनेक बांधव पस्तीस दिवस सांगत होते की फाईल सरकली आहे, झालंय, होत आहे. कालच्या सुद्धा मार्च अर्थसंकल्पीय अधिवेशनात पहिल्याच दिवशी एक आमदार टाकतो, हे पावसाळी अधिवेशनात होणार आहे. अशा आमदाराची हिंमत होतेच कशी? या आमदारांनी आपल्याला गृहीत धरलं म्हणून हे सगळं होतं. लक्षात घ्या, आपल्याला गृहीत धरलं, वारंवार आंदोलनामध्ये येऊन आपली लोक गृहीत धरण्याच्या मानसिकतेत जर का या आमदारांना जातील तर निश्चित ही लोक तिथं काय खून करतात, काय मानतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या जुलैच्या अधिवेशनामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, शिक्षक समन्वय संघाची प्रामुख्याने एकच मागणी आहे, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे. निधी मागतोय का आपण? हे लक्षात घ्या, निधी त्या लेखा शीर्षका खाली उपलब्ध करून द्यायचा आहे शासनाने. शासन शासनाचं काम करेल, आपल्याला आपलं काम करायचं. त्या शासनाची अंमलबजावणी करणे एवढं जर ठोका आपण ताकदीनं जर दिला तर शासनाला त्या लेखा शीर्षकाला ताकदीनं पैसा सोडावा लागेल, लक्षात ठेवा. आणि तो ताकदीनं पैसा तेव्हा सोडतील जेव्हा आपण आझाद मैदानामध्ये आपली ताकद दाखवू. आझाद मैदानामध्ये जोपर्यंत दहा ते पंधरा हजार लोक येणार नाही तोपर्यंत ही ताकद सुद्धा शासनाकडे नाहीये. त्यांनी ओळखलंय की आपला एक आमदार सांगतो अर्थसंकल्पीय अधिवेशनात की आता पुढच्या पावसाळी अधिवेशनात होणार, लक्षात घ्या की उरली तफावत आपलीच लोक तिथं करत असतात. या काही लोकांच्या अशा गोष्टी हाणून पाडायच्या असेल तर तिला आपल्याला ताकद लावणं गरजेचे आहे. जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यात हा महिन्याला.